नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये मी पदम जैन आपलं सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी आपण सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत. तसंच आता या पदाची परीक्षा ही येणाऱ्या तीस दिवसामध्ये या ठिकाणी होणार आहे असं या ठिकाणी अपडेट आलेलं आहे. तसंच या ठिकाणी जास्तीत जास्त पंधरा दिवस पुढे या ठिकाणी ही परीक्षा जाऊ शकते, म्हणजे काही झालं तरी पंचेचाळीस दिवसाच्या आत या ठिकाणी टी सी एस ही परीक्षा घेणार आहे असं या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता शेवटच्या पंचेचाळीस दिवसाचं या ठिकाणी कशा प्रकारे अभ्यासाचं नियोजन करता येईल, मी तर म्हणतो तीस दिवसात होणार आहे, तरीसुद्धा या ठिकाणी आपण पंचेचाळीस दिवसात कशा प्रकारे अभ्यासाचं नियोजन करता येणार आहे हे या ठिकाणी पाहणार आहे. त्यासाठी आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की कुठलंही मागे पुढे न जाता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला एकशे साठपेक्षा जास्त मार्क्स कसे मिळवता येतील, शेवटच्या दिवसाची रिव्हिजन कशी करावी याचा तुम्हाला नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र ही माहिती सांगण्या अगोदर दोन मिनिट मी फक्त तुमचे घेणार आहे आणि ते म्हणजे या ठिकाणी डबल अकॅडमीची आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे तुमचा अंगणवाडीसाठीचा जेवढाही काही सिलेबस असेल सर्व सिलेबस आपण बॅचमध्ये घेत आहे. विशेष म्हणजे ज्या लोकांची ऑलरेडी इतर विषयाची तयारी आहे आणि त्यांना फक्त I C D S computer या विषयाची तयारी करायची आहे अशा लोकांसाठी सातशे सत्याहत्तर रुपयामध्ये आपण बॅच देत आहे. I C D S computer पोषण अभियान या तीन घटकाची सोबत सर्व अंगणवाडीच्या नोट्स फ्री आहेत ॲपमध्ये. सहा हजार एम सी क्यू सुद्धा I C D S पोषण अभियानचे फ्री आहे, टेस्ट सिरीज सुद्धा फ्री आहेत आणि लेक्चर किती वेळा पाहू शकता. विशेष म्हणजे ज्या महिला अंतर्गतची सुद्धा तयारी करताय अशा महिलांसाठी सुद्धा ही या बॅचची व्हॅलिडिटी आपण चार मंथ ठेवलेली आहे. किती? चार मंथ ठेवलेली आहे, म्हणजे त्यांची सुद्धा परीक्षा या ठिकाणी कव्हर होणार आहे. बाकी या ठिकाणी परीक्षेच्या काळामध्ये आपली फास्टट्रॅक बॅच होईलच, तत्पूर्वी आपली रेग्युलर बॅच सुद्धा सुरू आहे ज्यामध्ये सर्व विषयासहित बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आता आपण बघूया की तुमचा अभ्यासक्रमाचं नेमकं कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला आपले सिलेबस माहीतच आहे ऑलरेडी. मराठी व्याकरण दहा प्रश्न आहेत वीस गुण, इंग्रजी व्याकरण दहा प्रश्न वीस गुण, जी के वीस प्रश्न चाळीस गुण, I C D S वीस प्रश्न चाळीस गुण, पोषण अभियान दहा प्रश्न वीस गुण, संगणक दहा प्रश्न वीस गुण आणि बौद्धिक चाचणी वीस प्रश्न चाळीस गुण. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर पाहायला गेलं तर पोषण अभियानसाठी हे तुम्हाला एकूण साठ गुण आहेत आणि कॉम्प्युटरसाठी वीस गुण, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ऐंशी गुणाची ही खैरात आहे. ऐंशी गुण तुमच्या हातामध्ये आहेत की जे तुम्हाला सिलेक्शन मिळवून देतील. जर तुम्हाला एकशे साठ पेक्षा जास्त गुण, आणि मी या ठिकाणी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की O B C, N T C हे जेवढे काही गट असतील, एस सी एस टी सोडून सगळ्यांचा कट ऑफ एकशे साठ पेक्षा जास्तच लागणार, ओपनचा कट ऑफ हा एकशे सत्तर प्लस लागणार. फक्त कमी कधी कधी लागेल जर एकदम पेपर कठीण आला, एकदम हार्ड आला तर, अन्यथा एकशे सत्तरच्या खाली कट ऑफ लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला मिनिमम एकशे साठ प्लस गुण मिळवणं हे आवश्यक आहे, कारण की मागच्या वेळेस एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पस्तीस, बत्तीस, चौतीस वाले सुद्धा अंगणवाडी सुपरवायझर लागलेले आहेत, आपलेच विद्यार्थी लागलेले आहेत, जवळपास बावन्न विद्यार्थी आपले लागलेले आहेत कालपर्यंत.
तर या ठिकाणी आता मात्र तसं होणार नाही. त्यांचं नसीब होतं, त्यांनी त्या त्या जिल्ह्याचं एक बाउंड्री होती, त्यामुळे तिथं दुसऱ्या जिल्ह्यातले लोक घुसू शकत नव्हते. इथं मात्र ओव्हरऑल स्पर्धा आहे महाराष्ट्राची, त्यामुळे तुम्हाला one sixty one seventy marks मिळवणं आवश्यक आहे. एस सी असू द्या का एस टी असू द्या, वन फिफ्टीच्या खाली तर एस सी एस टी पण जाणार नाही. तर बघूया या ठिकाणी साठ गुण याच्यावर आहेत. मराठी इंग्रजी तुमचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे. इथं किती नाही म्हटलं तरी दहापैकी आठ प्रश्न तुमचे बरोबर येतात. इंग्रजीमध्ये तुमचं किती नाही म्हटलं तरी दहापैकी सहा प्रश्न हे बरोबर येतात. आता तुमची खरी विस्ता आहे ती जी के. तुम्हाला तीन विषयावर फोकस करायचा आहे. जी के चाळीस मार्क आहेत, I C D S पोषण अभियान ऐंशी मार्क आहेत आणि मॅथ रिझनिंग या ठिकाणी एकूण चाळीस मार्क आहेत. म्हणजे तुमचं चाळीस ऐंशी एकशे वीस आणि चाळीस एकशे साठ, म्हणजे मराठी इंग्रजीवर तुम्ही जास्त फोकस न करता जास्तीत जास्त तुम्ही जी केवर focus, I C D S आणि मॅथ रिझनिंगवर फोकस करायचा आहे. तर मॅथ रिझनिंगमध्ये जास्तीत जास्त रिझनिंग या घटकावर जास्त फोकस करायचा आहे आणि I C D एसमध्ये सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. तर हा अभ्यास करण्यासाठी तुमच्याकडे वेळ कमी आहे. तर आपण तीस दिवसाचं अभ्यासाचं नियोजन कसं करता येईल, पंचेचाळीस दिवसाचं कसं करता येईल हे तुम्हाला सांगू इच्छितो. बऱ्याच महिला या ठिकाणी, बऱ्याच लोकांना सवय आहे की जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत ओरिजिनल अभ्यासाला लागत नाहीत. मात्र लक्षात ठेवा, असले हे ओरिजिनल अभ्यास करणारे लोक कधीही सिलेक्ट होत नाहीत. एक टक्का सोडले तर, किती एक टक्का सोडले तर. मात्र तुम्हाला कोणतीही स्पर्धा परीक्षा क्रॅक करत असेल तर परीक्षेच्या तीन महिने अगोदर तुम्ही एखादा व्यक्ती दहा वर्षाने अभ्यास करत असेल तरी सुद्धा त्यानं परीक्षेच्या तीन महिने दिवस रात्र मेहनत केली तर त्याचं सिलेक्शन होतं. कारण की तुम्हाला एक रिव्हिजन देण्यासाठी मिनिमम तीन महिन्याची गरज आहे. आता तुमच्याकडे तीस दिवस ऑब्लिक पंचेचाळीस दिवसाचा आपण अभ्यासाचा प्लॅन बघूया. या ठिकाणी दिवसातून कमीत कमी तुम्हाला नऊ तास अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही सुट्ट्या घ्या, जॉब सोडा, मेडिकल लिव्ह टाका किंवा काही टाका. आता दिवसातल्या नऊ तासापैकी या ठिकाणी तुमच्याकडे दिवस आहेत, आपण धरूया तीस दिवस, पंचेचाळीस दिवस. जर या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे दहा दिवस तुम्हाला हे फक्त I C D S या विषयाला द्यायचे आहेत, दहा दिवस तुम्हाला हे जी के या विषयाला द्यायचे आहेत आणि दहा दिवस तुम्हाला हे मॅथ आणि रिझनिंग या विषयाला द्यायचे आहेत. तुमचं डिवायडेशन असं जर या ठिकाणी झालं तर तुमचं सिलेक्शन नक्की होणार आहे. आता दहा दिवस तुम्हाला या ठिकाणी दिवस रात्र वाचा की कसंही वाचा, तर या ठिकाणी तुम्ही दहा दिवस जे आहे दिवसातले सहा तास जर नऊ तास अभ्यास करत असाल तर पाच तास तुम्ही I C D S वाचा दहा दिवस आणि पाच तास तुम्ही या ठिकाणी काय वाचा, जी के वाचा. म्हणजे पाच दिव पाच तास दिवसातले I C D S, पाच तास तुम्ही जी के वाचा. नंतर दहा दहा दहा. आता तुम्हाला जे पंचेचाळीस दिवस आहेत अजून पंधरा दिवस उरले, या पंधरा दिवसामध्ये तुम्ही मराठीचा अभ्यास करा आणि इंग्रजीचा अभ्यास करा. तर असं या ठिकाणी तुम्ही हे दिवस जर तुम्ही वाटून घेतले तर या एका पद्धतीनं तुम्ही अभ्यास करू शकता. दहा दिवस I C D S, दहा दिवस जी के, दहा दिवस मॅथ रिझनिंग आणि पंधरा दिवसामध्ये मराठी आणि इंग्रजी प्लस पाच दिवस या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. पाच दिवस काय सॉल्व्ह करायचं आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे मराठीसाठी पाच दिवस आणि इंग्रजीसाठी पाच दिवस आणि टेस्टसाठी पाच दिवस, असे पंधरा दिवस तुमचं त्या ठिकाणी डिवायडेशन झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास आता करायचा आहे. आता काही जण म्हणतील सर आम्ही दिवस दिवसभर अभ्यास करत नाही, तर मग अल्टरनेट सांगितलं, पाच तास I C D S, पाच तास जी के, नंतर पाच तास मॅथ रिझनिंग आणि पाच तास पाच दिवस मराठी वाचा आणि पाच दिवस इंग्रजी वाचा. तुमचा दहा तासाचा अभ्यासक्रम कंप्लीट झाला. बघा या ठिकाणी म्हणजे दहा दिवस तुम्ही I C D S वाचा, म्हणजे या ठिकाणी टोटल तुमच्याकडे वीस दिवस तुम्ही I C D S वाचा डेली पाच पाच तास आणि वीस दिवस तुम्ही जी के वाचा डेली पाच पाच तास. नंतर दहा दिवस जे आहेत दहा दिवस तुम्ही मॅथ रिझनिंग वाचा पाच दिवस आणि पाच दिवस त्या ठिकाणी त्याला सपोर्ट इंग्रजी आणि हे वाचा. तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही अभ्यासाचं नियोजन करू शकता. किंवा दुसरा एक प्रकार आहे तो तुम्हाला सांगतो मी. या ठिकाणी तुमच्याकडे आहेत सहा वीक, साई सात बेचाळीस, तुमच्याकडे सहा वीक आहेत. सहा वीकमध्ये पहिला वीक, दुसरा वीक, तिसरा वीक, चौथा वीक, पाचवा वीक आणि सहावा वीक. तर एक वीक तुम्ही फक्त इथं I C D S आणि जी के एक वीक तुम्ही काहीच विचार. आता मग तुम्ही आठ तास अभ्यास करा का दहा तास अभ्यास करा. जर दहा तास अभ्यास करत असाल तर सहा पाच तास I C D S, पाच तास जी के तुम्ही वाचा. या ठिकाणी पहिला वीक, दुसरा वीक या ठिकाणी तुम्ही मॅथ रिझनिंग वाचा आणि मराठी इंग्लिश वाचा, मॅथ रिझनिंग आणि मराठी इंग्लिश वाचा. परत तिसरा वीक तुमचा सेम I C D S आणि जी के वाचा. परत चौथा वीक तुमचा मॅथ रिझनिंग आणि मॅथ मराठी इंग्रजी असे तुम्ही वाचा. आणि या ठिकाणी जो परत पाचवा जो वीक आहे परत या ठिकाणी I C D S आणि जी के अशा तऱ्हेनं तुम्ही या ठिकाणी वाचायचं आहे. आता हा जो सहावा वीक आहे या सहावा वीक वाचण्याच्या अगोदर या ठिकाणी कुठेतरी एखादा वीक या एक वीकमध्ये तुम्ही फक्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. काय करायचे आहेत? टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. Test series free of cost ॲपवर दिलेले आहेत. तसंच आपल्या I C D एसच्या नोट्स, I C D एसच्या नोट्स ह्या सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. I C D S कम्प्युटरच्या नोट्स आहेत त्या घरपोच मागू शकता पाचशे पन्नास रुपये. तसंच I C D एसच्या आणि कम्प्युटरच्या I C D S computer पोषण अभियानचे सहा हजार एम सी क्यू आहेत, हे सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. आणि अंगणवाडी सुपरवायझरच्या जुन्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका, पाच I C D एसच्या आणि पाच कम्प्युटरच्या अशा एकतीस प्रश्नपत्रिका संच तो सुद्धा चारशे रुपये, तो सुद्धा घरपोच तुम्ही मागवू शकता. आता या ठिकाणी हे सहा वीक झाले, हा सहावा वीक मी इथून काढतो. आता एक वीक तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्ही कदाचित एक वीक द्या किंवा प्रत्येक वीकमधला एक दिवस द्या, म्हणजे सारखंच आहे. तर त्या दिवशी काय करायचं, तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. काय करायचं, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. आणि ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्यानंतर तुमचे शंभर प्रश्नापैकी जर तुमचे चाळीस चुकले असतील तर तुम्ही फोकस या, या चाळीस प्रश्नावर करा. जे बी चाळीस प्रश्न तुमचे चुकले असतील त्या चाळीस प्रश्नावर तुम्हाला फोकस करायचा आहे. ते चाळीस प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचे आहेत. ज्या बी चॅप्टर असतील, सॉरी जे बी चॅप्टर चुकले असतील त्या चॅप्टरवर तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. त्या चॅप्टरवर जर तुम्ही रिव्हिजन केलं की तुमच्या चुका ह्या कमी होत होत पस्तीस चुकतील, नंतर तीस, नंतर पंचवीस, नंतर वीस, असं करता करता तुमचे वीस चुकतील आणि ऐंशी बरोबर आत येतील. ऐंशी बरोबर आले म्हणजे तुम्हाला एकशे साठ प्लस मार्क मिळणार. पण त्यासाठी हे रिव्हिजन तुम्हाला करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर हे दहा दिवस, हे दहा दिवस आणि हे दहा दिवस, म्हणजे या ठिकाणी तीस दिवसामध्ये आम्हाला दोन विषय कंप्लीट करायचे आहेत. तर तुम्हाला फास्ट रिव्हिजन करायचं आहे. अजूनसुद्धा तुमचं निवांतपणे रिव्हिजन होते. याप्रमाणे तुम्ही टाइमटेबल बनवायचं की या पहिल्या दहा पहिल्या वीकमध्ये कोणते चॅप्टर वाचायचे. आता उदाहरणार्थ हा जी के आहे, तर जी केमध्ये इथं इतिहास आणि जिओग्राफी वाचा, नंतर दुसऱ्या याच्यामध्ये इथं पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स वाचा, नंतर शेवटच्या याच्यात करंट अफेअर आणि करंट अफेअर आणि सायन्स वाचा. तर असं तुम्ही या ठिकाणी तीन वीकमध्ये I C D S C A हे वाचू शकता आणि तुमचं सिलेक्शन करू शकता. त्यासाठी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. आपण सहा हजार एम सी क्यू दिलेले आहेत, त्यामध्ये कम्प्युटर आणि याचे प्रश्न भरपूर अवेलेबल केलेले आहेत. त्याचा तुम्ही जास्तीत जास्त यूज करून जास्तीत जास्त गुण तुम्ही मिळवू शकता. बाकी नोट्समध्ये सर्व योजना, पोषण अभियान तुम्हाला अवेलेबल केलेलं आहेच. बाकी ज्यांना वाटतंय हातला चान्स जाऊ नये अशा वेळेस तुम्ही नोटसुद्धा त्या ठिकाणी काय करू शकता, मागवू शकता आणि नोट्सचा वापर करू शकता. मार्केटमध्ये काही पुस्तक आलेले आहेत, नावावर वरून तुम्हाला नाव I C D S दिसतं, पण त्यात I C D एसचे वीसच पानं आहेत, तीसच पानं आहेत. तर तीस पानामध्ये तुम्हाला ऐंशी मार्क पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्पेशल I C D एसचं पुस्तकच घ्यावं लागेल, नोट्सच घ्यावी लागेल, जेणेकरून तुम्हाला भरपूर मार्क्स तिथं मिळतील, जेणेकरून तुम्हाला भरपूर मार्क्स त्या ठिकाणी उपलब्ध होतील. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी आपण काय करू शकता, जास्तीत जास्त गुण घेऊ शकता. तर येथे मी थांबतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.